मी इतका प्रयत्न करूनही माझ्या शेतीचे उत्पादन अपेक्षेप्रमाणे का नाही? नवीन, तुला माहितीये, दरवर्षी मी माझ्या जमिनीमध्ये कितीतरी खतं टाकतो, पण तरीही माझी पिकं नीट वाढत नाहीत. मला तर काहीच कळत नाही की हे असं का होतंय.
रवी, शेतात जास्त खत टाकणं हा नेहमीच उपाय नसतो. आपल्याला प्रथम आपल्या मातीला नेमकी कोणत्या मूलद्रव्याची गरज आहे ते समजून घ्यावे लागेल. त्यासाठी माती परीक्षण करणे गरजेचे आहे. माती परीक्षण तुम्हाला खताचा योग्य वापर करण्यास मदत करते आणि उत्पादन खर्च कमी करते. मातीला कोणते पोषक घटक आवश्यक आहेत हे सांगते आणि योग्य पीक निवडण्यास तुम्हाला मदत करते. तसेच हे मातीच्या पीएच पातळीची तपासणी करून तिचा समतोल राखते. त्यामुळे पिकांची निरोगी वाढ होते. नियमित माती परीक्षणामुळे उत्पादकता वाढते, उत्पन्न सुधारते आणि मातीचे आरोग्य दीर्घकाळ टिकून राहते.
होय, अगदी बरोबर. आता माझ्या मातीचे परीक्षण करून घेण्याची वेळ आलेली आहे. पण नवीन, ही माती परीक्षणाची प्रक्रिया खूपच गुंतागुंतीची वाटते. मला खात्री नाही की मी हे सर्व व्यवस्थित हाताळू शकेन की नाही.
काळजी करू नकोस रवी. चला या प्रक्रियेतले टप्पे समजून घेऊया आणि मग तुला कळेल की ही किती सोपी आहे. सर्वप्रथम आपल्याला आवश्यक साहित्य गोळा करावे लागेल, जसं की फावडे किंवा ऑगर, खुरपी, स्वच्छ नमुना पिशव्या, प्लास्टिक ट्रे आणि नमुन्यावर लेबल करण्यासाठी कागद व पेन. त्यानंतर नमुना घेण्यासाठी योग्य ठिकाण निवडावे लागेल. प्रति एकर 10 निश्चित केलेल्या ठिकाणांहून मातीचा नमुना घ्यावा, जसे की येथे दाखवले आहे. झिगझॅग पद्धतीनं विविध ठिकाणांहून नमुने घेतल्याने एक समानता सुनिश्चित होते. रंग, उतार, निचरा आणि मागील व्यवस्थापन पद्धती, जसे की चुनखडीचा वापर, जिप्समची मात्रा, खतांचा वापर, पीक पद्धती इत्यादी. यामध्ये फरक असलेल्या शेतांमधून वेगवेगळे नमुने गोळा करणे चांगले. तसेच पीक घेत नसलेल्या काळात मातीचे नमुने गोळा करण्याची शिफारस केली जाते.
मातीचे नमुने घेताना कोणती ठिकाणं टाळावीत?
हा तर चांगला प्रश्न आहे रवी. मातीच्या नमुना संकलनात टाळावयाची महत्वाची ठिकाणे पुढील प्रमाणे आहेत.
बंधारे आणि सिंचनाखालील क्षेत्र, खत वापरलेले क्षेत्र, सावलीत असलेले क्षेत्र आणि शेताच्या काठांजवळ. चला पुढे बघूयात नमुना घेण्याची खोली कशी ठरवायची. तुम्ही येथे पाहू शकता की पिकाच्या प्रकारानुसार नमुना घेण्याची खोली वेगवेगळी असते. भात, गहू, बाजरी आणि उथळ मुळांच्या भाज्या आणि फुलांसाठी नमुना घेण्याची खोली 15 सेंटीमीटर्स आहे. कापूस, तूर, कंद आणि खोलवर रुजलेल्या भाज्यांसाठी ती 30 सेंटीमीटर्स आहे. आणि खोल मुळे असलेल्या झाडांसाठी, जसं की नारळाच्या झाडासाठी, आपल्याला नमुन्यासाठी 90 सेंटीमीटर्स पर्यंत जावं लागेल. आता आपण पुढच्या टप्प्यावर येतो, ते म्हणजे मातीचा नमुना गोळा करणे. यासाठी नमुना घेण्याच्या ठिकाणाहून पृष्ठभागावरील पालापाचोळा, गवत, कचरा इत्यादी काढून टाका. नमुना घेण्याच्या ठिकाणी ऑगर किंवा फावड्याचा वापर करून 15 सेंटीमीटर्स खोलीपर्यंत व्ही आकाराचा खड्डा करा. व्ही आकाराचा खड्डा केलेल्या भागाच्या उघड्या पृष्ठभागावरून सुमारे 25 ते 30 सेंटीमीटर जाड मातीचा तुकडा वरपासून खालपर्यंत काढा. हा मातीचा नमुना स्वच्छ भांड्यात ठेवा, जसे की बादली किंवा ट्रे. याच पद्धतीने प्रत्येक नमुना ठिकाणामधून किमान 10 ते 15 नमुने गोळा करा आणि त्यांना त्याच भांड्यात ठेवा. त्यानंतर आपण मातीचा नमुना मिसळतो. हे करण्यासाठी माती एका ठिकाणी गोळा करा. हाताने नीट मिसळा. कागदावर किंवा स्वच्छ प्लास्टिकच्या कागदावर पसरवा आणि 4 समभागांमध्ये विभागून घ्या. विरुद्ध 2 भाग काढा आणि उर्वरित 2 ठेवा. माती अंदाजे 500 ग्रॅम होईपर्यंत हीच प्रक्रिया पुन्हा करा. आता आपण पुढच्या टप्प्यावर येतो. माती सावलीत वाळवा. मातीचा नमुना प्लास्टिकच्या पिशवीत ठेवा. ते येथे दिलेल्या तपशिलांसह योग्य प्रकारे खूणचिठ्ठी लावा, ज्यामध्ये समाविष्ट आहे शेतकऱ्याचे नाव, पत्ता, मातीचा नमुना संकलन तारीख, जमीन सर्वेक्षण क्रमांक, मागील पीक, सिंचन तपशील, त्यानंतरचे पीक, शेताची स्थानिक ओळख. आता आपण शेवटच्या टप्प्यावर आलोय. नमुना आपल्या परिसरातील जवळच्या माती परीक्षण प्रयोगशाळेत सादर करणे.
अरे वा नवीन, तू मला खूप सोप्या भाषेत समजावून सांगितलंस.
माती परीक्षणाबद्दल मला आजच एक माहितीपत्रक मिळालं. आता मला समजले की हे सर्व किती अर्थपूर्ण आहे.
छान. तर आता तू काय करणार आहेस?
मी लगेच माझ्या शेतासाठी माती परीक्षण करणार. तुझ्यामुळे नवीन मी माती परीक्षण केले. मी खतांवरील खर्च वाचवू शकलो आणि माझे पीक उत्पादनही वाढले. माझी जमीन आता अधिक सुपीक आणि निरोगी आहे. मी तुम्हा सगळ्यांना माती परीक्षण करून घेण्यास प्रोत्साहित करतो. हे खरोखर उपयोगी आहे.